मकर संक्रांती निमित्ताने पतंगांच्या मांजापासून बचाव करण्यासाठी अहमदनगर येथील एका युवा शिक्षकाने अनोखी शकल लढवली आहे. पतंगाच्या मांजापासून रस्त्यावरून जाणाऱ्यांचे अनेकदा बळी गेले आहेत, तर अनेक जण जखमी झाले आहेत. यापासून वाचण्यासाठी युवा शिक्षक अमोल बागुल यांनी या गाडीला लावण्यासाठी एक यंत्र तयार केलं आहे. त्यामुळे आडवा येणारा मांजा गळ्यावर न जाता थेट गाडीला लावलेल्या लोखंडी यंत्रावरच तुटतो. त्यामुळे मांजापासून संरक्षण होतंय. अतिशय कमी खर्चामध्ये हा लोखंडी रॉड गाडीला बसवता येतो. तर यंदा नायलॉन मांजाला नगर जिल्ह्यामध्ये पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. तर या यंत्राविषयी युवा शिक्षक अमोल बागुल यांनी अधिक सांगितले.
पतंगाच्या मांजापासून, त्याचबरोबर रस्ता लुटीच्या प्रकरणात असतो, तारा बांधलेल्या असतात, त्याचबरोबर एखादा हल्लेखोर आपल्यावर हल्ला करायला आल्यास अशा परिस्थितीमध्ये आपण प्राणार्क नावाचं हे वेगळं असं उपकरण सन 2024च्या मकर संक्रांतीनिमित्त तयार केलेलं आहे. साधारणतः 2 ते 2.5 फूट याची हाईट आहे, लोखंडाचा रॉड आहे आणि हा अर्धवर्तुळाकार आहे, ज्याला गणितात कंस आपण म्हणतो, ब्रॅकेट, आणि इंग्रजीमध्ये त्याला आर्क म्हणतात. प्राण वाचवणारा आर्क म्हणून याला प्राणार्क असं वेगळं नाव आपण याचं दिलंय. कॉपीराइट, पेटंट, ट्रेडमार्क, ISO आणि त्याचबरोबर DRDOला आपण याचं संशोधन हे पाठवलेलं आहे. अत्यंत कमी खर्चात 70 रुपयामध्ये आणि साधारणतः 300 ग्रॅम वजन याचं आहे. असा हा प्राणार्क अगदी काही सेकंदामध्ये जो आरसा आपला आहे त्याच्या नटबोल्टच्या आकाराचा हा याचा बोल्ट आहे तो याच्यामध्ये फिट होऊ शकतो. आणि जो धारदार मांजा असो, तांगूस मांजा असो, नायलॉन मांजा असो, तो याच्या केलेल्या याला असलेल्या खाचांमध्ये अटकून तो सहज त्या ठिकाणी नष्ट होऊ शकतो, तुटतो. त्यामुळे गळ्यापर्यंत येणारा मांजा हा आपल्या अगोदर याला लागतो आणि आपली त्या ठिकाणी जीवन वाचू शकतं.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.
5-5.5 परत.